श्री स्वामी समर्थ सर्वांना, सर्व ताई आणि दादांना शुभ संध्याकाळ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर स्वामी महाराजांची आजची नित्यसेवा, अध्याय 13वा. श्री गणेशाय नमः. शुक्लपक्षीचा शशिकळ वाढे जैसा उतर तैसे हे स्वामी चरित्र अध्याय दी वाढले. द्वादशाच्या अंती श्रीपाद भट्ट बाळाप्पा प्रती कपटयुक्तीने फसू परी झाले व्यर्थची. स्वयंपाक करायची लज्जा वाटते असे. त्यात एक समय ते काय बोलते समर्थ निर्लज्जाशी सनित गुरु असे जाणणे तो ऐसे बोलता सद्गुरू बाळाप्पा म्हणी समजला. सेवेकरी माझी वरिष्ठ सुंदराबाई होते. त्याने सेवेकऱ्यास नित्य त्रास देव्या वृत्तची नाना प्रकार बोलून करी सर्वांचा पण परी बाळाप्पा विश्वास होता तेचा. परी कोणी एके दिवशी मध्यरात्रीच्या समयाशी लघु शंका लागता स्वामीशी बाळाप्पा ते उठवले. त्यापासून या बाळापाशी त्रास देत हृदयशी गाऱ्याने सांग समर्थाशी बाई ती शब्द टाळे ते अकोलकोटी श्री समर्थ प्रथमा ज्याच्या घरी इथं तो चोळप्पा विख्यात स्वामी भक्त झाला. एक तपापर्यंत स्वामी सेवा तो करीत त्याच्या प्रवेश असे सामर्थ्य लागली. दिवाळीचा सण येता राजमंदिरामध्ये समर्थ राहिले असता आनंदात वर्तमान वर्तले. कोणी भक्ती समर्थाशी अर्पिले होते चंद्रहारासी सणानिमित्त त्या दिवशी अंगावरी घालावा. राणीची या मनात विचार येता त्वरित सुंदराबाई सी बोलत चंद्रहार द्यावा की. सुंदराबाई बोले तो आहे चोळापा जवळी. ऐसे एका त्या काळी जमादार पाठवला. गंगुलाल जमादार चोळापा देऊन सत्वर म्हणे द्यावाजी चंद्रहार राणी साहेब मागती. चोळापा बोले त्याशी हार नाही आम्हापाशी बाळाप्पा ठेवतो त्याशी तुम्ही मागून घ्यावं की. ऐसे ऐकून उत्तर गंगुलाल जमादार बाळाप्पा येऊन चोळ येऊन सत्वर हार मागू लागला. बाळाप्पा बोले उत्तर आपणाशी चंद्रापरी चोळापाची त्यावर 1700 सर्वसे. ऐसे ऐकून बोलणे जमादार पुसे चोळापा कारणे जबाब दिला चोळापाने बाळाप्पा देते घरी घ्यायचे. ऐसे भाषण ऐकून जमादार परतून नृपमंत्री येऊन वर्तमान सर्व सांगे. चोळापाची ऐकून कृती राग आला राणी प्रती. सुंदराबाईने गोष्टी त्याविरुद्ध सांगितल्या.
कारभार चोळापाच्या करी होता जो होता आजवरी तो काढून त्यास दुरी करावी म्हणत राणी म्हणत असे. असो एके अवसरी काय झाले, नवलपरी बैसले समर्थाची स्वारी भक्त मंडळी वेष्टे एक वस्त्र त्यावेळी पडले होते श्रीजवळी, त्याची करून झोळी समर्थ करी घेतली. अलख शब्द उच्चारली, म्हणते भिक्षा द्या आम्हाला. त्यावेळी सर्वत्राला आश्चर्य वाटले. झोळी घेतली समर्थ काय असे उनी तेथे जे जे दर्शना आले होते त्यांनी भिक्षा घातली. कोणी एक कोणी 2 रुपये टाकीत आणून न लागता एक क्षण शंभरावर गणती झाली. झोळी चोळापाती देऊन समर्थ बोलले काय वचन, चोळापा तुझे फिटले ऋण स्वस्त आता असावी. पाहून या द्रव्याशी आनंद झाला तयासी. परी न आली मानसी श्रीचरणांतरे चोळापाशी दूर केले, बाईंसी बरे वाटले. ऐसे काही दिवस गेले बाळाप्पा सेवा करीत ती. कोणी एके अवसरी सुंदराबाई बाळाप्पावर रागून दुष्टोत्तरी तांडण करी बसा. ते ऐकून बाळाप्पासी दुःख झाले मानसी. सोडून स्वामी चरणाशी म्हणते जावे येथून. आज्ञा समर्थाशी घेऊन म्हणती जावे येथून. या कारणात दुसरे दिन समर्थाजवळी पातले. तेव्हा एका सेवेकऱ्यास बोलले काय समर्थ, बाळाप्पा दर्शनास येत त्याशी आसन दाखवावे. बाळाप्पा येता त्या स्थानी आसन दाविले सेवेकऱ्यांनी. तेव्हा समजले निजमध्ये आज्ञा आपण मिळेना. कुठे मांडावे आसन विचार पडला त्या लागून तो त्याच रात्री स्वप्न बाळाप्पाने देखले. श्री मारुतीचे मंदिर स्वप्ने आले सुंदर. तेथे जाऊन सत्वर आसन त्यांनी मांडले. श्री स्वामी समर्थ या मंत्राचे जप करीत एक वेळ दर्शन घेते. हिशेब ठेवी जपाचा काढून दिले बाळापाशी आनंद झाला. बाईशी घरोघरी ती मानिनाशी झाली. सुंदराबाईशी करावे दूर समर्थाचा झाला विचार. त्याप्रमाणे चमत्कार करून या दावी परी राणीची प्रीतीबाईवरी बहु होती. या कारणात कोणाप्रती ध्येय काही होईना. अक्कलकोटी त्या अवसरी माधवराव बर्वे कारभार त्याशी हुकुम झाला सत्वरी बाईसी दुरी करावी. परी राणीने भिवून तैसेने केले. त्यांनी समर्थ दर्शनाशी एक दिनी कारभारी पातले. त्यासी बोलते समर्थ कैसे करीते कारभार. ऐसे ऐकून उत्तर गंगू बर्वे म्हणे समजले. मग त्यांनी त्याच दिवशी पाठवले फौजदाराशी कैद करून बाईसी आणावी म्हणते सत्वर. फौजदाराशी समर्थ काही एक न बोलते. कारकिर्दीचा अंत ऐसा झाला बाईंच्या. स्वामींच्या सेवेकरिता सरकार तुरंत पंचनी व्यवस्था केली असे नोपाड्या. मग सेवा करावयाची घेऊन गेले बाळापाशी. म्हणते देऊ तेऊन तुम्हास पगार सरकारतून. बाळाप्पा बोले त्याशी द्रव्यशा नाही आम्हाशी, आम्ही निर्लोभ माणसे स्वामी सेवा करू. बाळाप्पाचा जप होता. पुन्हा एका भक्तास सांगून करेले श्रीने उद्यापन हिशेब जपाचा घेतला. बाळाप्पानी चाकरी एक तप सरासरी केली उत्तम प्रकारे. समर्थ ते प्रिय झाले. दृढ निश्चय आणि भक्ती तैसी सद्गुरुचरणी आसक्ती त्याने येते मोक्षाते अनन्य साधन व्यर्थची उगीच कधी दाबे कृती त्यावर स्वामी कृपा करते. सद्भावजी नाम त्यावर होते कृपाळू. अक्कलकोट निवासी या जय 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 स्वामी राया रात्रंदिनी तुझी पया विष्णू शंकर वंदिते इति श्री स्वामी चरण सदा भक्त पुरुष गुणा इति श्री स्वामी चरित्र श्री स्वामी चरणाय नमस्ते. शुभ भवतु. श्री गणेशाय नमः. जय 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 करुणागाना जय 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 श्यामा जय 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 परम पावना दीनबंधू जगद्गुरु प्राप्त काळी उठून आदिवस करावे नाम समजून अंतरी द्यावे स्वामी चरण.
शुद्ध मन करुनी प्राप्त कर्मे आठवणी मग बैसावे. आसनी भक्ती धरून स्वामीचरणी पूजन करावे. विधियुक्त एकाग्र करुनी मन घालावे. शुद्ध उदक स्नान सुगंध चंदन लावून सुवास कुसुमे अर्पावे. दीप धूप दीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध अर्पावे. नाना खाद्य नैवेद्य कारण स्वामींच्या षटोपचारी पूजन करावे. सद्भावे दो करून दीप दीपारती अर्पून नमस्कार करावा. मग करावी प्रार्थना. जय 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 अतिपर्णा परा कैवल्य सदना ब्रह्मानंद यतिवर्य जय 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 पुराण पुरुष लोकपाला सर्वशा अनंत ब्रह्मांड दिशा वेदवंद जगद्गुरु सुखधाम निवासी सर्व साक्षी करुल्या भक्तिजन तारा तारा या अनंत रूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाशी तूच वसुंधराचे पूर्ण चंद्र सूर्य तूच पै तू विष्णू आणि शंकर तू विधाता आणि इंद्र अष्टपालादिक समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देविता तूच समर्थ निश्चय जगम आणि स्थिर तूच व्यापले समग्र तुझ लागी आदिम्य ग्रह कुठे नसे पाहता असून या निर्गुणा रूपे नटलासी सगुणा नाता आणि ज्ञान तूच एक विश्वांचा वेदांचाही तर्कशास्त्र शास्त्रातही नावरे विष्णू शंकर एकसरी कुठे झाले सर्वे. मी केवळ अल्पमती करू केवली आपली स्तुती सहस्त्रमुखी निश्चिती श्रीनाथ वर्णिता दृढ ठेवीला चरणी माता रक्षाशी मजेशी समर्था कृपा कटाक्ष दीनानाथा दासाकडे पाहावे. आता इतकी प्रार्थना अनावी आपले जीवना कृपा समुद्र यमिना आश्चर्य दे जे सदैव पापताप दैन्य सर्व जाऊन निरसून ही लोक सुख देऊन परलोक साधन करावे. दुस्तर हा भवसागर याचे पावाये पहिले तीर तन्मान तन्निसाचा प्राप्त होऊ मजला. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना न बाधवत तुझ्या कृपे. किती वर्णो आपले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञान ते निरसून नाना पडो शांती मना सदा वसव्रत अभिमान सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी बहुदुःखेही निरसो तुझ्या भजनी चित्त वसो व्रता विषयाची नसो वासना या माती सदा साधू समागम तुझे भजन उत्तम तेने होय हो हा सुगम दुर्गम जो भवपंत व्यवहारी वाटताना भ्रांती चित्त अंगिने या असत्यता सत्य विजय सर्वथा अपत्यवर्गाचे कुश न्यायमार्ग अवलंबन इतुके द्यावे वरदान कृपा करून समर्था असोनिया प्राशीन तव नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मज लागी ऐशी प्रार्थना करिता आनंद होय समर्था. संतोषनी तत्वंता वरप्रसाद देतील. गुरुवारी उपोषण विधियुक्त करावे. स्वामी पूजन प्रदोषमय होता जाऊन उपोषण सोडावे. श्री स्वामी समर्थ ऐसा षटाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा तर तेने सर्वार्थ पाविजे. प्रसंगी मानस पूजा करिता तेही प्रिय होय समर्थ. स्वामी चरित्र वाचता एक सकल दोष जातील. कैसी करावी स्वामी भक्ती हे मनी मंदी भक्ती परी असता शुद्ध चित्ती त्याची भक्ती श्रेष्ठ बाई. आम्ही आहो स्वामी भक्त मिळून लोकांत जयाची भक्ती सदैव होतो निष्भक्ती द्यायची. इति श्री स्वामी चरित्र शुभ अध्याय 15. श्री गणेशाय नमः. अंतरी स्वामी भक्ती चरित्राचार्य पुरुषा तेथे पापताप दैन्य तेथे काही नवरीची सर्व कामना पूर्ण ते दावित सुरभवन जे नर करते नाम स्मरण ते मुक्त याच देही. मंगळवेढा ग्रामात राहत असता श्री समर्थ ग्रामवासी जन समस्त वेडा म्हणते त्याशी शत्रुघ्नाची भीती नसे ज्याची याची ती सदा अरण्यात वसते एकांत स्थळी समर्थ परमेश्वर यती ऐसे ज्याचे वाटे ते करीत स्वामी भक्ती जन हसते त्या ते त्यावेळी मंगळवाड्यात बसप्पा तेली राहत. दारिद्र्य पिडला बहुत दीन स्थिती त्याची. तो एके दिनी फिरत फिरत सहज वनामाजी जातो. तो देखील श्री ऐसे नवल देखून लोटांगण घाले ते अष्टभावे दाटून माता ठेवी स्वामी श्रीचरणी. म्हणे कृपा कटाक्ष करून दासाकडे पाहावे. स्वामीचरण स्पर्श होता ज्ञानी झाला तो तत्वंता. कर जोडून जोडून स्थविता झाला बहुत प्रकारे. पाहुणी प्रेमळ भक्ती अंतरी संतोषली. येथे वरद हस्ते ठेवी तात्काळ मस्तकी त्याच्या. बसापाचे श्रीचरणी मन जडले. त्यापासून राहू लागला निशिदिनी स्वामी सन्निध आनंदी. मग बसापाची कांता एकूण येशी वार्ता करीत से आकांत म्हणे घर बुडाले. बसापा येता गृहाशी दृष्टी तोरी बोले त्यासे म्हणे सोडिले संसाराची वेड काय लागले. परी बसापाचे चित्त स्वामीचरणी असं जनापदे नसे भी झाड कोणाची. एके दिवशी अरण्यात बसापा स्वामी सेवा करीत तव झाले असे रात घोर तम दाटले. चित्त जडले श्रीचरणी भीती नसे काही म्हणे. दोन प्रहर होता रजनी समर्थ उठून या चाले. पुढे जाता समर्थ बसापा मागे चाले. प्रवेशले घोर अरण्यात क्रूर श्वापदे ओरडते. परी बसापाची चित्ती न वाटे काही भीती. स्वामी चरणी जडली वृत्ती देहभान नसेची. तो समर्थ केले नवल प्रकट झाले असंख्य व्याल भूपाय व्यापला सकळ तेज अग्निसमान पादस्पर्श झाला. बसापा भानावर आला. परी देखला सर्प समूह चोहीकडे वृक्षशाखा अलोकी तो दिसत सर्पमय. मागे पुढे पाहता तो दिसत पाहुणे ऐशी परी भयभीत झाला अंतरी. तो दुखित मध्ये तरी का समर्थ काय बोले भिवू नका समय जितके पाहिजे तितके घे न करी अनुमान दैव तुझे उतरे. ऐसे बोलता समर्थ बसापा भय सोडून त्वरित करी घेऊन अंगवस्त्र टाकीत एका सर्पावरी गुंडाळून सर्पा त्वरित सत्वर उचलून घेते. तो सर्प झाले गुप्त तेजही नट झाले. तेथून परत सत्वर ग्रामावरी आले. बसापा सहित बैसले समर्थ एका देवळी. तेथे आपले अंगवस्त्र बसापा सोडून पाहते तो त्यात सुवर्ण दिसत सर्प गुप्त झाला. ऐसे नवल देखून चकित झाले अंतःकरण. माता ठेवी श्रीचरणी ठेवी स्वामी चरणी प्रेमाश्रू नयनी वाहते. त्यासे बोलते यतीश्वर घरी जावे तो सतो सुखे करावं संसार दारापुत्र पोषी जो असो तो बसापा भक्त सर्प गुप्त रात्रंदिवस श्री स्वामी मंत्र जपे धरीते श्री स्वामी चरणी नाना प्रकार समर्थ भक्त गोड हा. श्री स्वामी समर्थ सर्वांना तुमचं माझ्या लाईव्हला स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना, सर्व ताई आणि दादा श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा. तर आजचे स्वामी महाराजांचे 3 अध्याय झालेले आहेत. तर बाकीचे उद्या. अविनाश लोखंडे, श्री स्वामी समर्थ दादा, शुभ संध्याकाळ. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व काही इच्छा मनोकामना आहेत स्वामी महाराजांच्या कृपेने लवकर पूर्ण हो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. चला आता स्वामी महाराजांची संध्याकाळची आरती करून घेऊया. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा, औट मात्रा कोटी सूर्य समप्रभकारा, समप्रभकारा, बिंदुरूपी अचल अभय निर्गुण निरकारा, योग माया अर्ध मात्रा विचरी भव पसारा, ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्म सुजकारा, उकार जीवित वर्ण रक्षिशी अखिल चराचरा, ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. लीन करीसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा, अनन्य शरणागती या दासा तौपदी दे दारा, आरती श्री गणपती ओंकारा. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ. आरती करू गुरवरिया रे, अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. अक्कल कोटी वास करुनिया, दाविली अकिटीत चरिया रे. लीला पाशे बद्ध करुनिया, तोडलिया भवभया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. यवनी पुशली स्वामी कहा है, अक्कलकोटी पहारे. समाधी सुख ते भोगुनी बोले, धन्य स्वामी वरिया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ. आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. जानिशी मनीचे सर्व समर्था, विनवू किती भवहरा रे. इतुके देई दीन दयाळा, नच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ. आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ जी की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक समर्थ महाराज की जय. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आनंद श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सर्व ताई आणि दादांना. तर आता इकडं संध्याकाळची स्वामी महाराजांची पूजा पण आरती पण झालेली आहे आणि आजची स्वामी महाराजांची नित्यसेवा पण झालेली आहे. तर लाईव्हला बरेच जण येतात, पण स्वामी महाराजांची कोण कोण नित्यसेवा करतं किंवा स्वामी महाराजांना कोण कोण असं मानतं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. कारण स्वामी महाराजांची नित्यसेवा केल्यानंतर एकदम मन प्रसन्न असं. काय रे?
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, ब्रह्मा विष्णू महेश्वरा, पादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, ब्रह्मा विष्णू महेश्वरा.
एक नाही तर तू.